नमस्कार. आज आपण व्हिटिलिगो म्हणजेच कोड किंवा पांढरे डाग याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. व्हिटिलिगो किंवा कोड ही एक त्वचेची समस्या असून त्याच्यामध्ये त्वचेचे काही भाग पांढरे पडतात. त्याचे प्रमुख कारण म्हणजे त्वचेतील मेलॅनोसाइट्स नावाच्या पेशी, जे की मेलॅनिन तयार करतात, त्या कमी किंवा नष्ट होतात, त्याच्यामुळे त्वचेवर पांढरे डाग पडतात. व्हिटिलिगो होण्याची प्रमुख कारणे पूर्णपणे स्पष्ट नसली तरी यामध्ये अनुवंशिक घटक, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे किंवा जीवनसत्वांच्या कमतरतेमुळे त्वचेवर पांढरे डाग पडतात. त्यामध्ये तीन जीवनसत्व प्रामुख्याने काम करतात, ते म्हणजे ब जीवनसत्व, ड जीवनसत्व आणि ई जीवनसत्व यांच्या कमतरतेमुळे हे डाग पडू शकतात. होमिओपॅथी त्वचा रोगांवर अत्यंत प्रभावी असून गेली अनेक वर्ष आपण डॉक्टर बत्रा'स सातारा क्लिनिकमध्ये यावर अत्यंत प्रभावीपणे उपचार करत आहोत. तरी याविषयी अधिक माहिती आणि याच्या उपचारासाठी एकदा आपण डॉक्टर बत्रा'स सातारा क्लिनिक येथे अवश्य भेट द्या. Thank you.